Hello guys, welcome to Pooja vlog channel. आणि आज आम्ही बनवणार आहोत खेकडे. हे मी मार्केटमधून घेऊन आलेली आहे खेकडे आणि इथे आम्ही आता साफ वगैरे करणार आहोत. आम्ही कशा प्रकारे खेकडे बनवतो ती पद्धत आज मी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे माझा भाऊ खेकडे साफ करून घेतो. ही जी खेकडे आहेत ही खाडीतली खेकडे आहेत. तर याच्यामध्ये बरीच माती वगैरे जमलेली असते आणि ही खेकडे मला साफ तर करता येत नाही, म्हणून मी नेहमी माझ्या भावाला सांगते हे साफ करून देण्यासाठी, कारण ह्याची मला खूप भीती वाटते साफ वगैरे करायला, पण खायला तेवढेच टेस्टी लागतात. तर इथे तो त्याची नागी आणि पाय मोडून घेतोय. तर अशा प्रकारे तो पूर्ण प्रत्येक खेकड्याचे पाय आणि नागी त्याने मोडून घेतलेली आहे. जर तुम्हाला खेकड्या साफ करण्याची पद्धतीचा एक वेगळा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्याचा व्हिडिओ एक परत नवीन पोस्ट करेल. तर हा माझा व्हॉइसचा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून मी थोडीशी नर्वस आहे बोलताना, तर प्लीज तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि अशा प्रकारे त्याने पूर्ण खेकडे साफ करून घेतलेले आहेत आणि याच्या पुढे आता माझी ड्युटी चालू होणार आहे. तर चला मी पुढे आता दाखवते काय करते मी ते. तर इथे जे पिवळं दिसतंय तुम्हाला ती खेकड्याची अंडी किंवा गाभोडी बोलतात त्याला. आणि मी इथे पूर्ण असं स्वच्छ करून घेतलं आहे. याला मी उकडून घेतलं आहे हळद आणि मीठ टाकून. आणि त्याच्यानंतर मी इथे मसाला रेडी करते. याच्यामध्ये लसूण, खोबरा आणि कांदा असं मी हे भाजून घेतलं आहे थोडंसं आणि याचं वाटण पेस्ट बनवणार आहे. इथे मी चार चम्मच तेल टाकून त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, जिरे टाकले आणि हा वाटलेला मसाला आहे तो गरम तेलात मी असा सोडलेला आहे. त्याला थोडंसं आता शिजून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे पूर्णपणे, थोडंसं तेल सुटेपर्यंत. त्यात मी आता टाकणार आहे. तर इथे थोडासा मसाला गरम झालेला आहे, तर त्यात मी टाकलं आहे हळद आणि तिखट टाकलं आहे आपल्या तिखटानुसार. तर आम्ही थोडं तिखट जास्त खातो, म्हणजे मी कमी खाते पण माझे घरचे थोडे जास्त खातात, मी त्यानुसार मसाला टाकलेला आहे. घरचं तिखट आहे ते आमच्या. आणि त्याच्यानंतर मी थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि याला चांगलं फिरून घेतल्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं याच्यात पाणी ओतलेलं आहे आणि त्याला शिजवलं आहे तेल सुटेपर्यंत. आणि बघा कसं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे सुहानाचा मटण मसाला टाकते, कारण हा खूप टेस्टी लागतो, भाजी खूप चांगली स्वादिष्ट होते हे टाकल्यानंतर. आणि याला चांगलं एकजीव फिरून घेतल्यानंतर मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे.
आणि पाणी ओतल्यानंतर याला मी परत थोडंसं आता हे तेल सुटेपर्यंत, थोडंसं पाणी आटेपर्यंत याला शिजवून घेणार आहे. तर थोडा वेळ थांबावं लागेल. आणि इथे तेल त्याचं पूर्ण मसाल्यातून वेगळं झालेलं आहे आणि हा अशा प्रकारे मसाला शिजवून घेतलेला आहे मी. आणि त्याला परत एकदा एकजीव करून घेतल्यानंतर आता मी इथे उकडलेले खेकडे जे आहेत आपण ते आता टाकणार आहे. आणि इथे आम्ही थोडे जास्त मेंबर्स आहोत खाण्यासाठी, म्हणून मी थोडंसं पातळ बनवते. तर अशा प्रकारे हे पूर्ण टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडं उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, म्हणजे पाच सात मिनटं ठेवायचं आहे, चांगलं शिजून द्यायचं आहे. शिजवल्यानंतर इथे भाजी रेडी झालेली आहे आणि इथे मी कोथिंबीर टाकून त्याला थोडंसं गार्निशिंग करते आणि इथे आमच्यासाठी ही भाजी रेडी केलेली आहे. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तेही सुद्धा मला कळवा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावर हवा आहे ते तर मी नक्कीच प्रयत्न करेल बनवायचा. आणि माझा आवाज थोडासा मी नर्वस होती म्हणून प्लीज ॲडजस्ट करून घ्या. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.